भाऊ, तुम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांच्या भेटी घेताय, कशा पद्धतीने प्रतिसाद आहे आणि पुढील कशा पद्धतीने प्रचार असणार आहे?
आज सकाळी चाकरवाडी येथे येऊन थोर संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या समाधीचं दर्शन घेऊन आज चिन्ह वाटप आहे. आज सकाळपासून प्रचाराला सुरुवात केली आहे. चाकरवाडी असेल, निकनूर असेल, सर्व गावामध्ये जाऊन उत्स्फूर्त भेटी घेतोय. आंबेडकर साहेबांना मानणारा वंचित उपेक्षित घटक, त्याबरोबर गरजू मराठा स्वतःहून त्या ठिकाणी येऊन माझं त्या ठिकाणी स्वागत करत आहेत आणि एक आपल्या हक्काचा उमेदवार आपल्याला मिळाला याबद्दल त्यांच्या मनामध्ये एक आनंद आणि उत्साह आहे. ज्या ठिकाणी गावात जाईल त्या ठिकाणी 200-250 कार्यकर्ते त्या ठिकाणी उभा असतात. आता 2-3 पर्यंत जरी गेलो तर लोक त्या ठिकाणी उत्साह असतात आणि आपापल्या पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रचार लागले. संपर्क दौरा जोरात सुरू आहे.
काय सांगाल, 6 तारखेला नरेंद्र मोदींची पंकजा मुंडेंच्या प्रचारात बीडमध्ये सभा होते, तुमच्या वरिष्ठांची कुठल्या नेत्यांची बीडमध्ये सभा होणार आहे?
सध्या बाळासाहेब आंबेडकरांची सभा ही 3 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आंबेजोगाई येथे मार्केट कमिटीच्या मैदानावर त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी बीड पूर्व भागातील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी येणार आहेत आणि प्रचाराचा बाळासाहेबांच्या हस्ते शुभारंभ त्या ठिकाणी होणार आहे.
प्रचारात आता साधारणतः किती सभा बीडमध्ये होणार आहे?
बाळासाहेबांच्या 2 सभा होतील, एक पूर्व भागात एक होईल आणि पश्चिम भागात एक तर गेवराई किंवा मग पाटोदा आष्टी या भागात होईल.
तर नारायणगडावरती काल तुम्ही होता, त्या ठिकाणी काही गोंधळ झाल्याच्या चर्चा आहेत, पंकजा मुंडेंच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घोषणा दिल्या अशी सुद्धा माहिती आहे, याकडे तुम्ही कसं बघता?
खरं तर साधू संत म्हणा किंवा एक तीर्थक्षेत्र म्हणा किंवा सप्ते म्हणा, या ठिकाणी कुठं राजकारण होता कामा नये. कुणाला खुर्ची मिळाली काय आणि कुणाला खुर्ची नाही मिळाली काय, साधू संतांच्या दरबारी सर्व सारखे असतात. पण खुर्चीवरच बसवा असा काही कार्यकर्ता आग्रह असेल तर तो अत्यंत चुकीचा आग्रह आहे. जिथं साधू संतांच्या दारामध्ये जिथं जागा मिळेल तिथं माणसाने बसलं पाहिजे आणि आपलं त्या ठिकाणी मनोभावे सेवा केली पाहिजे. पण काही कार्यकर्त्याचा उत्साह असतो, त्या कार्यकर्त्याच्या उत्साहातून हा प्रकार घडलेला आहे असं मला वाटतं.
नेमकी पुढची रणनीती कशी असणार आहे? कारण की प्रचार सुरू झालाय तुमचा, आजपासून चिन्ह वाटप होणार आहे, पुढची रणनीती कशी असणार आहे?
माझा प्रचार ज्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी माझा प्रचार सुरू झालेला आहे आणि मग गरजूवंत मराठे, उपेक्षित वंचित समाज, मुस्लिम समाज, धनगर समाज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. कार्यक्रम मतदार बोलून दाखवत नाहीत, पण येणाऱ्या 13 तारखेला या बीड जिल्ह्यामध्ये एक आश्चर्यकारक परिवर्तन आणि एक चमत्कारिक निकाल आल्याशिवाय राहणार नाही.
पुन्हा एकदा बीडमध्ये रेल्वे आणि इतर प्रश्नावर जे पहिल्यापासूनचे मुद्दे आहेत, त्यावरच राजकारण होतं आणि त्यावरतीच ही निवडणूक जाते.
हे दोन्ही जे उमेदवार आहेत वास्तविक पाहता यांचा रेल्वे आंदोलनाशी काही एक संबंध नाही. कुठं त्या बजरंग सोनवणेंनी 5 वर्षामध्ये कधीच रेल्वेबद्दल कधी बोललेले नाहीत. ती मागची निवडणूक झाली ती झाली, त्यानंतर 5 वर्षात कुठंही बजरंग बाप्पाचं रेल्वे संदर्भात स्टेटमेंट दाखवा आणि मग बोला किंवा मराठा आरक्षणावर बोलवा. आता मराठा आरक्षण जाणं, जरांगे पाटला दर्शन घेणं, हे सगळे ढोंग नाटकं ते आता उमेदवार करायला लागले. पंकजादा काय की मी समाजाचे इतके कामं केले, तितके कामं केले, इतका इतका निधी, विकास निधी दिला. तुम्ही विकास निधी गावच्या विकासासाठी नाही तर तुमचे ते गुत्तेदार कार्यकर्ते पोचण्यासाठी केलेला आहे. त्यामुळे कुठं कामं झालं हे गावातल्या लोकांना सुद्धा सांगता येणार नाही. अशा पद्धतीने दोन्ही उमेदवार फक्त निवडणुकीच्या दरम्यान मात्र हे थापा देत त्या ठिकाणी मतदाराला बोलवण्याचं काम करत आहेत.
नेमकं त्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल केला त्या दिवशी तुमच्या सभेमध्ये एका तुमच्या कार्यकर्त्यांनी म्हटलं की जरांगे पाटलांचा आम्हाला सपोर्ट आहे. याविषयी नेमकं जरांगे पाटलांनी अजून सुद्धा कुठेही सपोर्ट केला नाही, याविषयी काय सांगाल?
जरांगे पाटलांनी सांगितलं की महाविकास आघाडी आणि महायुती दोघंही सारखेच आहेत, म्हणजे दोघांनीही मराठा समाजाला फसवण्याचं काम केलं, त्यांना पाडा. मग त्याचा अर्थ असा झाला, काढला कार्यकर्त्यांनी काढला असेल की आपल्याला पाठिंबा, आपला सपोर्ट आहे म्हणून असू शकतो, तसा अर्थ असू शकतो.